महाराष्ट्रातल्या अंबरनाथमधून जाणाऱ्या कटाई कर्जत राज्य महामार्गावरती एक कंटेनर चालकानं अचानक कंटेनर थांबवला आणि पुढे मागे करायला लागला या राज्य महामार्गावर कंटेनरनं पोलिसांच्या वाहनासह सुमारे पन्नास वाहनांना धडक दिली पोलीस आणि रिक्षा चालकांनी मध्यधुंद ट्रेलर चालकाचा पाठलाग केला मिळालेल्या माहितीनुसार अंबरनाथमधून जाणाऱ्या कटाई कर्जत डोंबिवली बदलापूर पाईपलाईन रोडवर हा अपघात झाला नेवाळी पुलावरून बदलापूरकडे जाणारा एक हाय स्पीड कंटेनर नेवाळी पुलावर एका वाहनाला धडकला त्यानंतर पालेगाव अंबरनाथ आनंदनगर पोलीस स्टेशन वैभव हॉटेल चौक सुदामा हॉटेल चौक अशा संपूर्ण रस्त्यावर चुकीच्या दिशेनं वेगानं जाऊन कंटेनर पुढे मागे करत होता या कंटेनर चालकानं सुमारे पन्नास वाहनांना धडक दिली केवळ चार चाकी दुचाकी रिक्षाच नव्हे तर पोलिसांच्या वाहनाचंही याच्यामध्ये नुकसान झालं शिवाजीनगर पोलीस आणि रिक्षा चालकानं कंटेनर चालकाचा पाठलाग केला मद्यधुंद कंटेनर चालकानं आनंदनगर एमआयसी परिसरात पोलीस आणि रिक्षा चालक पाठलाग करतायत हे बघून वेग वेग कमी करण्याऐवजी आणखी वाढवला शेवटी कंटेनर रस्त्याच्या कडेला उलटला दरम्यान पोलिसांनी ट्रेलर चालकाला ताब्यात घेतलं सुदैवानं या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये परंतु काही लोक जखमी झालेत या अपघातात सुमारे पन्नास वाहनांचं मोठं नुकसान झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी आहे नागरिक आता चालकावर कडक कारवाईची मागणी करतायत सकाळच्या सुमारास अपघात घडलेला आहे तुमच्या गाडीला देखील उडवलेला आहे काय सांगाल त्यांनी असा केला केलाय ना असा कांड तर बघतो आपण पिक्चर मध्ये पाहू शकतो असा सिरियल त्यांनी हकीकत मध्ये आज पहिल्यांदा पाहिलाय तो अंबरनाथ पोलीस चौकी तिथून जो रॉंग साईड आलाय त्यांनी आरटीओ त्याला अडवलं नाही आणलं ना, त्यांनी काय केलं काय सगळ्यांना उडवत उडवत तो आलाय सगळ्यांना उडवलं म्हणजे उड त्यांनी माग पुढं मागं पुढं पुढे जेवढ्या गाड्या दिल्या सगळ्यांना उडवलं रिव्हर्स टाकला कारण की त्याच्यावर पब्लिकनी दगडफेक केली त्याच्यावरती एवढी गरज दगडफेक केली मग तो घाबरला आहे की काय त्याचं त्याला माहिती पण त्यांनी जे काढ केले मोठा कांड गेलाय पुढच्या गाड्या उडवले परत रिव्हर्स टाकतो रिव्हर्सच्या गाड्या उडवतात ज्या डिव्हायडरला साईडला चालल्यात गाड्या त्यांना उडून तो एवढा मोठा डिवायडर क्रॉस करून रॉंग साईडने पोहोचतो याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गाडीला उडवलेला आहे बघा बरेचशा वाटत आहेत टू व्हीलर आहेत एखादी एखादी पोलिसांची पण गाडी आहे ऑटो भरपूर आहेत एखादं फोर व्हीलर टू व्हीलर आणि टू व्हीलर भरपूर आहेत कमी चाळीस पन्नास गाड्या आहेत जखमी काही तो ज्या हिशोबाने का तो, तो मागं पुढे करत होता त्या हिशोबाने आम्ही सगळ्यांना उतरून टाकला सगळ्या उतरून टाकल्या पाहिजे तो त्या हरकतच तसं करत होता तो अरे समोरची गाडी धडाधड उडवतोय रिव्हर्स टाकतो रिवर्सच्या गाड्या धडाधड उडवतोय पब्लिक एवढी त्याच्यावरती दगडफेक करते परत डिवायडरच्या गाड्या उडून तो एवढा मोठा डिवायडर चढून क्रॉस करून पळा आता तुमची मागणी आता माझी मागणी माझी गाडीची भरपाई आणि जेवढा दिवस गाडी उभी राहील त्याची भरपाई झिरो लोनवरती गाडी आहे माझं त्याच्यावरती सगळं माझं घर पाणी राशन पाणी सगळं त्याच्यावरती चालतं आता ही माझी भरपाई मला कशी करणार आणि तुम्ही सांगा कशी देणार म्हणजे आजपासून पकडून मला हे चाला आता त्याला इन्क्वायरी करायला जाणार महिनाभर लागणार इन्शुरन्स करायला द्या अर्धे पैसे आम्हाला द्यावे लागणार मग आमची रोजीरोटी फक्त त्याच्यावरती चालते त्याच्यासाठी आम्ही काय केलं आम्ही मागणी करायची सकाळी आनंदनगर एमआरडी पोलीस स्टेशन आदीमध्ये शिवाजीनगर पोलिस एम आय डी ची चौकी आहे त्या चौकी समोर आमचे बीट मार्शल कर्तव्यावर असलेले साहेब त्या ठिकाणी हजर होते त्यांनी रोडवर गाडी उभी केली होती रोडचं बांधकाम चालू असल्या कारणाने तिथून एक रॉंग साईडने एक मोठा कंटेनर आला रंगाचा कंटेनर भरधाव वेगाने आला त्यांनी पोलिसांची जी गाडी उभी होती आमची मोटरसायकल ती उडवली आणि समोर भरधाव वेगाने निघून गेला ते दृश्य पाहिल्यानंतर राम साहेबांना लागली लागलीच सतर्कपणे त्या वाहनाचा पाठलाग करायला सुरुवात केला तिथे जे ट्राफिक हवालदार पाठलाग करायला सुरुवात केली ते वाहन जोरदार एकदम म्हणजे असं बेदकारपणे रॉंग साईडने वाहन निघत होतं होत तिथे समोर वैभव हॉटेल चौकामध्ये आलं तिथे जे प्रवासी वाहतूक उभी होती रिक्षा चालक दोन रिक्षा चालकांना त्याने बेदकारपणे धडक दिली आणि डिवायडर वरून त्याने एकदम वळण घेऊन डिवायडर क्रॉस करून डिवायडर वरून रोड क्रॉस केला त्याने आणि जे वाहन चालक उभे होते त्यांना जोराची धडक दिली धडक देऊन तो सुसाट निघाला त्याचा आमचे जे बीट मार्शल होते त्यांनी सतर्क पण एकदम त्याचा पाठलाग केला त्याला थांबा इशारा केला तरी देखील तो थांबत नव्हता त्याची मानसिकता थांबण्याची दिसून येत नव्हती त्यानंतर पुढे तो सुदामा हॉटेल समोरून पुढे चौकातून त्याने सी मध्ये डिवाइडर क्रॉस करून डिवायडर वरून गाडी चढून भरधाव वेगान एमआरडीसी मध्ये घुसला तोपर्यंत त्याच्या मागे बीट मार्शल त्याच्या मागे थांबायचा इशारा करत होते त्याला विनंती करत होते पण तो ऐकायच्या माणसी ते दिसत नव्हता पुढे जाऊन कंपनीमध्ये ते कंपनी आहे सी मध्ये कंपनीच्या समोर मोठा कंटेनर उभा होता त्या दिशेने आमच्या बीट मार्शलने त्याला गाडी घ्यायचा इशारा केला समोर येऊन त्याला हात इशारे करून सांगितलं पुढे जे मोठं कंटेनर उभा होता त्या कंटेनरला त्याने जोराची धडक दिली आणि कंपनीची जी सुरक्षा भिंत होती एकत्र एक तिथे भिंती आणि त्या कंटेनरला जोराची धडक दिल्यामुळं त्याचा कंटेनर तिथं बंद पडला नंतर बरेच जे प्रवासी होते आणि बाजूबाजू सर्व लोक ठिकाणी जमले आमचे कर्तव्य असले बीटीमार सेने सतर्कपणे त्या वाहन चालकाला शांत करून वाहनाच्या खाली उतरवलं आम्हाला वाटत होतं की त्याने काय नशा वगैरे केली असावी त्यासाठी आम्ही लगेच त्याला ताब्यात घेतला आणि त्याला पोलिस स्टेशनला घेऊन येऊन छा हॉस्पिटल त्याची वैद्यकीय तपासणी केलेली आहे पुढचा अहवाल त्याचा येणं बाकी आहे आणि त्याप्रमाणे आमचे जे आय आम रोपाळ साहेब आहेत ते ज्याप्रमाणे फिर्याद देतील त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे